नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच हवं. आज मी एक सुंदर गोष्ट घेऊन आलेली आहे. तर जास्त वेळ न दवडता आपण गोष्ट सांगायला सुरुवात करत आहोत आणि तुम्ही गोष्ट ऐकायला सुरुवात करत आहात. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझे दोन चॅनल्स आहेत, हे एक आहे आणि दुसरं एक आहे, ते एव्हरीथिंग इन वन असं आहे. त्यावर सुद्धा मी गोष्टी, कथा, कादंबऱ्या, लेख, कविता, कुकिंग, डान्सिंग, एम्ब्रॉयडरी, क्रोशे, त्याच्यावर एव्हरीथिंग इन वन आहे आणि हे फक्त स्टोरी टेलिंग आहे. तर चला आता आपण गोष्टीला सुरुवात करू. Tenaliram ani कंजूस व्यापारी. राजा कृष्णदेवराय यांच्या राज्यात एक कंजूस व्यापारी राहत होता. त्याच्याजवळ पैशाची कमतरता नव्हती, पण खिशातून एक पैसा पण काढताना त्याच्या अतिशय जीवावर येत असे. अगदी त्याच्या काही मित्रांनी त्याला एका चित्रकाराकडून त्याचे स्वतःचे चित्र बनवण्यास तयार केले. तेव्हा तो तयार झाला, परंतु जेव्हा तो चित्रकार त्याचे चित्र बनवून घेऊन आला तेव्हा त्या व्यापाऱ्याची इच्छा होत नव्हती की मूल्य स्वरूपात या चित्रकाराला 100 सुवर्णमुद्रा द्याव्यात. तो व्यापारी पण एक कलाकारच होता. चित्रकाराला येत असलेले बघून व्यापारी घरात गेला व काही वेळातच आपला चेहरा बदलून बाहेर आला. त्याने चित्रकाराला सांगितले, तू काढून आणलेले चित्र जरा पण चांगले नाही. तूच सांग, तू काढून आणलेल्या चित्रातील चेहरा माझ्या चेहऱ्याशी जरा पण मिळतोय का? चित्रकाराने बघितले, खरोखरच व्यापाऱ्याचा चेहरा व चित्रातील चेहरा वेगळा आहे. तेव्हा व्यापारी बोलला, जेव्हा तू असे चित्र बनवून आणेल की जे माझ्या चेहऱ्याला मिळते जुळते आहे, तेव्हाच मी तू आणलेले चित्र विकत घेईन. पुढे दुसऱ्या दिवशी चित्रकार आणखी एक चित्र बनवून आणतो जे हुबेहूब व्यापाऱ्याच्या चेहऱ्यासाठी दिसतं. जो पहिल्या दिवशी व्यापाऱ्याने बनवला होता, ह्यावेळेस पुन्हा व्यापाऱ्याने आपला चेहरा बदलला व चित्रकाराच्या चित्रामध्ये चुका काढू लागला. चित्रकार खूप अपमानित झाला. त्याला हे समजत नव्हते की या प्रकारच्या चुका त्याच्या चित्रात का होत आहेत. दुसऱ्या दिवशी तो आणखी एक चित्र बनवून घेऊन आला. त्याबरोबर पुन्हा तेच घडले. आता त्याला व्यापाऱ्याचा दुष्टपणा समजला. त्याला माहीत होते की व्यापारी कंजूस आहे, तो आपल्याला पैसे देणार नाही. परंतु चित्रकार आपल्या इतक्या दिवसाची मेहनत पण वाया जाऊ देणार नव्हता. खूप विचार केल्यानंतर चित्रकार तेनालीरामकडे गेला आणि त्याला आपली समस्या सांगितली. काही वेळ विचार केल्यावर तेनालीराम बोलला, उद्या तू त्या व्यापाऱ्याकडे एक आरसा घेऊन जा आणि त्याला सांग की तुझा खरा चेहरा घेऊन आलो आहे, चांगल्या प्रकारे मिळतो का बघून घे.
थोडा पण फरक जाणवणार नाही. बस, मग काय, तुझे काम झाले म्हणूनच समज. दुसऱ्या दिवशी चित्रकाराने तसेच केले. तो आरसा घेऊन व्यापाऱ्याकडे पोचला आणि त्याच्यासमोर आरसा ठेवला. हे घ्या शेठजी, तुमचे योग्य चित्र बनवून आणले. यात जरा पण चूक होणे शक्य नाही. चित्रकार आपले हसू सावरत बोलला. परंतु हा तर आरसा आहे, व्यापारी गोंधळून बोलला. तुमचा खरा चेहरा आरशाव्यतिरिक्त कोणीच बनवू शकत नाही. लवकरात लवकर माझ्या चित्राचे मूल द्या, चित्रकार बोलला. व्यापाऱ्याला समजले की हे सर्व Tenaliramच्या हुशारीचा परिणाम आहे. त्याने लगेचच 1000 सुवर्णमुद्रा चित्रकाराला दिले. तर अशा प्रकारे ही गोष्ट जर तुम्हाला आवडली असेल तर माझं चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.